महाशिवरात्रीनिमित्त हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव येथील गोरेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी दिसली. सकाळपासूनच भक्त दुग्धाभिषेक करत असत हर हर महादेवच्या गजरात दर्शन घेत होते. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि मंदिर व्यवस्थापन समिती उपस्थित होती. औंढा नागनाथ हे देशातील आठवे ज्योतिर्लिंग असल्याने येथेही भाविकांची मोठी उपस्थिती होती. शासकीय पूजेनंतर मंदिर भक्तांसाठी खुले करण्यात आले. संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भातून हजारो भक्तांनी महादेवाचे दर्शन घेतले.
गोरेश्वर संस्थान हे आमचं स- हिंदू धर्माचं संस्था अ, श्रद्धास्थान आहे. अ, शिवरात्रीनिमित्त या ठिकाणी प्रसादाचं वाटप होते. अ, फार मोठी भव्य यात्रा भरते. अ, गोरेगाव अ, नगरीत या देवस्थानाला फार महत्त्व आहे. बस.
आज महाशिवरात्री निमित्त भाविक भक्त मोठ्या उत्साहात दर्शन घेण्यासाठी व अभिषेक सुद्धा होत आहे. काय सांगू इच्छिता गोरेश्वराबद्दल?
हे आमचं गोरेश्वराचं मंदिर हे अत्यंत पुरातन होतं, परंतु काही काळात मध्यस्थी हे झालं होतं. परंतु या ठिकाणी माधव महाराज इंगोले यांच्या प्रेरणेनं आणि संतोष कावरखे यांच्या प्रयत्नानं या ठिकाणी भरभराटीस मंदिर आलेले आहेत. त्यांना सहकार्य म्हणून बरेचसे कार्यकर्ते मंडळी त्यांना सहकार्य करतात आणि या ठिकाणी आज शिवरात्रीनिमित्त आणि प्रत्येक सोमवारी या ठिकाणी भजन पूजन आरती होते आणि प्रसाद वाटप केला जातो. आज या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात प्रसाद वाटप होत आहे. दर्शन घेतल्या प्रत्येक माणसाला या ठिकाणी प्रसाद मिळतोय. अशी ही परंपरा पहिल्यापासून चालवली आहे आणि पुढे चालू राहील अशी मला सर्व अपेक्षा करतो मी.
Maharashtra TV twenty four करिता सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.